नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एका न्यू टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत जो की बऱ्याच मेंबर्सचा क्वेश्चन होता, ठीक आहे, आणि डिमांड सुद्धा होती. आणि सध्या जर आपण बघितलं ना, सगळीकडे आयपीओ ची चर्चा आहे, है ना. सो आपण जर बघितलं की आयपीओ मध्ये सध्या जर जे लेटेस्ट आयपीओज आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये जे आहे जसे की इथे आपण बघू शकतो इनेवा इनोवा कॅप आला होता, वीस टक्के लिस्टिंग गेन आहे, म्हणजेच की हा जो आयपीओ आहे जेव्हा ओपन झाला तेव्हा डायरेक्टली वीस टक्के प्रॉफिटने ओपन झाला प्लस मध्ये, है ना. त्याच्यानंतर ट्रायडेंट टेक हा तर अगदी सगळ्यामध्ये बेस्ट वन नाईन्टी फोर पर्सेंटने ओपन झाला, राईट. इंडियन इन्फ्रा पाच टक्केनेच फक्त ओपन झाला आणि सुप्रीम पॉवर हा फिफ्टी एट पर्सेंटने ओपन झाला. म्हणजे हे काय आहेत की हे लेटेस्ट आयपीओज आहेत डिसेंबरच्या लास्ट आठ दहा दिवसामध्ये आलेले, ज्यात आपल्याला ही लिस्टिंग गेन पाहायला मिळते. म्हणजे हे आयपीओ जे स्टॉक आहेत मार्केटमध्ये जेव्हा लिस्ट झाले तेव्हा ह्या पर्सेंटेजमध्ये लिस्ट झाले, ठीक आहे. म्हणजे ज्यांनी जर समजा आता हा आझाद इंजिनिअरिंग लिमिटेड हा आयपीओ जर कोणी घेतला असेल तर तो स्टॉक जेव्हा ओपन झाला मार्केटमध्ये लिस्ट झाला तेव्हा त्यामध्ये ट्वेंटी नाईन पर्सेंटचा प्रॉफिट ओपनिंगला झालेला आहे, ठीक आहे. तुमच्यापैकी कोण कोण आयपीओ मध्ये आतापर्यंत इन्व्हेस्ट केलंय नक्की कमेंट करा. तर आज आपण डिस्कस करणार आहोत एका आयपीओ बद्दल ज्यात आपण उद्या इन्व्हेस्टमेंट करू शकतो, ठीक आहे. आता कोणता आयपीओ आहे तर तो आहे स्टँडर्ड ग्लास लाइनिंगचा, ठीक आहे. याबद्दल डिस्कस करूया की आयपीओ कसा आहे, कंपनी काय आहे आणि कशा प्रकारे आपण घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, ठीक आहे. तुम्हाला जर याबद्दल कोणती आयडिया नसेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. सो हा जो आयपीओ आहे ज्याचं नाव आहे Standard Glass Lining Technology Limited. आता ही जी कंपनी आहे मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न करते. सगळ्यात महत्वाचा आयपीओ म्हणजे काय, इनिशियल पब्लिक ऑफर, ज्यामध्ये ती कंपनी जर समजा त्या कंपनीला शेअर मार्केटमध्ये लिस्ट व्हायचं असेल तर सगळ्यात आधी ती कंपनी शेअर इश्यू करते. फर्स्ट टाइम इश्यू असतो आयपीओचा, ठीक आहे. आधी जी प्रायव्हेट कंपनी होती ती पब्लिक होण्यासाठी मार्केटमध्ये येते आणि सुरुवातीला आयपीओ ओपन करते. तीन दिवसाचा आयपीओ असतो, ठीक आहे. तर यामध्ये स्टँडर्ड ग्लास ही जी कंपनी आहे त्याबद्दल जर आपण इथे थोडीशी डिटेल बघितली, आपल्याला जास्त डिटेलमध्ये नाही जायचे. तुम्हाला जर समजा आयपीओ मध्ये इन्व्हेस्ट करायचंय, ठीक आहे, तर फक्त एवढंच बघा की कंपनी कशाबद्दल आहे, ट्रेंडिंग आहे का, ठीक आहे, म्हणजे सध्या मार्केटमध्ये जे सेक्टर चालतात त्यानुसार आहे का, हे सिंपल गोष्टी आहेत ज्या आपण बघून इन्व्हेस्ट करू शकतो. आणि आयपीओ मध्ये फक्त आपल्याला पंधरा हजार रुपये लागतात आणि यात जे आपल्याला रिटर्न मिळतं ते पाच, दहा, वीस, पन्नास अगदी डबल ट्रिपल सुद्धा आयपीओ होऊ शकतो, है ना. आणि त्याचे रिझल्ट तुम्ही बघितले असतील, सो ट्रायडंट टेकचा जो होता one ninety four percent open झाला, म्हणजे ऑलमोस्ट डबल प्राइस, चौदा हजारची अठ्ठावीस हजार डिरेक्टली त्यामध्ये प्रॉफिट झाला. आणि परंतु काही जे आहेत ते four five percent ten percent down पण येतात. ठीक आहे, पण त्यामुळे इथे दोन्ही रिस्क आहे. तुमचं कॅपिटल एक तर एकदम डबलही होऊ शकतं किंवा तीस चाळीस टक्के सहज मिळू शकतात आयपीओ मध्ये. त्यामुळे जर तुम्ही रिस्क घेणारे असाल तर नक्कीच आयपीओ मध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. ठीक आहे, तर हा जो आयपीओ आहे तो ओपन कधी होतोय? तो होतोय सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला आयपीओ ओपन डेट. ओके, ही ग्लास याच्यामध्ये काम करणारी कंपनी, आपण जर इथे बघितलं फार्मामध्ये सुद्धा ही कंपनी आहे आणि या याच्यामध्ये बऱ्याच कंपन्या सुद्धा काय आहेत, त्यांचा शेअर म्हणजे फार्माच्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांचा शेअर या कंपनीमध्ये आपल्याला इथे डिटेल्स मिळेल. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आता हा आयपीओ कधी ओपन होतोय डायरेक्टली बघूया. सहा जानेवारी मंडेला चालू होतो आयपीओ आणि तो क्लोज होईल आठ जानेवारीला. ठीक आहे, त्याच्यानंतर याचे अलॉटमेंट म्हणजे आपल्याला शेअर्स कधी मिळतील ते नऊ तारखेला ठरवेल ठरेल की कोणाला शेअर्स मिळणार आहेत. आयपीओ मध्ये एकच प्रॉब्लेम असतो की सगळ्यांना मिळत नाही अलॉटमेंट, है ना. सो यासाठी सिंपल काय हे असेल ते आपण पुढे बघूया, ट्रिक काय आपण यूज करू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर या याच्यामध्ये दहा तारखेला आपल्या याच्यामध्ये स्टॉक येतील. ठीक आहे, दहा तारखेला आपल्याला स्टॉक मिळतील डीमॅटमध्ये आणि याची लिस्टिंग डेट आहे तेरा जानेवारी, म्हणजे संक्रांतीच्या जवळपासच याची लिस्टिंग आहे. ठीक आहे, तेरा जानेवारीला हा स्टॉक म्हणजे जो आहे तो काय होणार, मार्केटमध्ये लिस्ट होणार, पब्लिक होणार आणि तेव्हाच आपल्याला लिस्टिंग गेन मिळणार आहे. ठीक आहे, या आयपीओ मध्ये एक चान्सेस आहेत की normally forty to fifty percent आपल्याला प्रॉफिट होण्याचेही चान्सेस आहेत. सो तुम्ही बघू शकता कमीत कमी याच्यामध्ये किती रुपये लागतात आपल्याला बाय करण्यासाठी, तर इकडे आपल्याला डिटेल्स मिळेल. ठीक आहे, सो कंपनीची फेस व्हॅल्यू दहा रुपये. त्याच्यानंतर प्राइस बँड जो आहे म्हणजे शेअरची प्राइस काय असणार आहे बाईंगसाठी एकशे तेहतीस ते एकशे चाळीस रुपये. ठीक आहे, म्हणजे इथे बाईंग करताना कधी पण हाय प्राइस जे आहे त्याला बाय करायचं, सो मिळण्याचे चान्सेस वाढत असतात. ओके, त्याच्यानंतर लॉट साईज एकशे सात शेअरचे, म्हणजे आपण एक लॉट घ्यायचा असतो, कमीत कमी लॉट साईज मध्ये इथे काम होतं, एक लॉट एकशे सात शेअरचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर यामध्ये टोटल इश्यू, फ्रेश इश्यू म्हणजे याच्यामध्ये फ्रेश इश्यू जे आता होणार आहे तो आहे दीड लाख कोटी शेअर्सचा. ओके, सो यामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळेल. त्याच्यानंतर हा जो स्टॉक आहे एनएसई बीएसई दोन्हीमध्ये ओपन होणार आहे. सो या याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. आता इथे काही कॅटेगरी असतात, ठीक आहे, यामध्ये क्यूआयबी असते, रिटेल असते आणि एन I I म्हणजे एच एन I असतात. हाय नेटवर्थ वाले ज्यांच्याकडे जास्त कॅपिटल आहे त्यांचा पंधरा टक्के याच्यामध्ये हिस्सा आहे. त्यानंतर रिटेल शेअर म्हणजे ज्यात आपण येतो थर्टी फाय पर्सेंट आहे. आपण कधीही रिटेल मध्ये काय करतो, इन्व्हेस्ट करत असतो या लिस्ट मधून. ठीक आहे, तर यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता या स्टॉकमध्ये. त्याच्यानंतर ही जी कंपनी आहे तेरा तारखेला लिस्ट होईल, लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतो. यामध्ये कमीत कमी अमाऊंट आहे चौदा हजार नऊशे ऐंशी रुपये. एक लॉट घेण्यासाठी चौदा हजार नऊशे ऐंशी रुपये लागतील, म्हणजेच ऑलमोस्ट पंधरा हजार. आणि आता हे मिळवण्यासाठी म्हणजे आपल्याला आयपीओ लागलाच पाहिजे, यासाठी काय करायचं, ट्रिक काही यूज करू शकता, जसं की तुमच्या याच्याहून याला अप्लाय करा, त्याच्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये ज्यांचं डिमॅट आहे वेगवेगळ्या याच्यावरून जर आपण अप्लाय केलं तर कोणाला तरी एकाला दोघाला लागू शकतं, है ना. पण त्यासाठी आपल्याकडे कॅपिटल असणं आवश्यक आहे. एक लॉट, दोन लॉट, एक ते दोन लॉट मध्येच आपण काम करायचं सेफ मध्ये, ठीक आहे. आणि आयपीओ सध्या सध्या तरी सगळे आयपीओ हे चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे येत आहेत, लिस्टिंग गेन चांगल्या प्रकारे मिळते. सो जर तुम्ही रिस्की रिस्क घेणारे मेंबर असाल तर नक्कीच यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि ह्या आयपीओ मध्ये तर नक्कीच आपण इन्व्हेस्टमेंट करू शकता. कोण कोण या आयपीओ मध्ये इन्व्हेस्ट करणार आहे नक्की सांगा, ठीक आहे. आणि लागल्याच्या नंतर कोणाला हा आयपीओ मिळाला ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका पुढे, ठीक आहे मित्रांनो. सो पुढच्या आयपीओ बद्दल जर तुम्हाला डेली व्हिडिओज पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या खाली जास्तीत जास्त कमेंट करा. आज फर्स्ट टाइम आपण आपल्या चॅनलवर आयपीओचं हे केलेलं आहे, कारण बघितलं आपण मागच्या याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपण आयपीओ अप्लाय करत असतो, ठीक आहे, पर्सनली, बट व्हिडिओमध्ये सांगितलं का सगळ्यांना याचा फायदा व्हावा यासाठी नक्की सांगा. आयपीओ वर डेली व्हिडिओ पाहिजे असेल तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कोण कोण याला अप्लाय करणार आहे नक्की सांगा. धन्यवाद.